नमस्कार पशुपालकांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्र रांजणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आपण बघतोय प्रक्षेत्रावरती मुरघास बनवण्याचे काम चालू आहे. हा मुरघास आपण मक्याच्या पिकापासून बनवत असून यामध्ये फ्लॉवर स्टेजला आलेले मका आपण मुरघास बनवण्यासाठी वापरत आहे. फ्लॉवर स्टेजमध्ये असलेले पीक हे मुरघास बनवण्यासाठी सर्वोत्तम असते. सुरुवातीला मक्याची एक ते दोन इंच एवढी कुट्टी करून घेतलेली आहे. त्या त्यामध्ये प्रतिटन शंभर ग्रॅम एवढी सायलेजर पावडर आपण व्यवस्थितपणे मिक्स करून मशीनच्या सहाय्याने बेल बनवणार आहोत. सध्या प्रक्षेत्रावरती मुरघास विक्रीसाठी साडेसहा रुपये प्रति किलोप्रमाणे उपलब्ध आहेत. तुम्ही प्रक्षेत्रावरती भेट देऊन तुम्ही मुरघास खरेदी करू शकता. मुरघास बनवण्याच्या इतर पद्धती व मुरघासची संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.